Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. तर चला बघूया. एका भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा आहे. बारीक मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. दोन बटाटे घेतले आहेत, ही उकडून ते ती कापून घेतली आहे. तीन ते चार तास साबुदाणा छान भिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा प्रत्येक दाणा मोकळा झाला आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे साखर टाकायची आहे. तुम्हाला जेवढी जास्त गोड आवडत असेल तेवढी तुम्ही साखर टाकू शकता आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्या छान आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला तयार केलेलं मिश्रण टाकायचं आहे. हे आपल्याला छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त मिक्स झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान दिसते आहे खिचडी. पुन्हा छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. गरमागरम साबुदाणा खिचडी खाण्यासाठी तयार आहे. तुमची साबुदाणा खिचडी जर चिकट होत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.